सर, आज आपला परिपाठ आहे.
हे घे बेटा, अजित कनसेंचं शालेय परिपाठ, अतिशय उपयुक्त पुस्तक आहे हे. मित्रांनो, मी मागवलं होतं श्री अजित कनसे सरांचं शालेय परिपाठ हे पुस्तक. एक शिक्षक या नात्याने रोज शाळेत परिपाठ घेताना मुलांना नवीन सुविचार, म्हण, वाक्प्रचार, दिनविशेष, बोधकथा असे विविध प्रकार लिहून द्यावे लागतात. पण आता हे काम खूप सोपं झालंय. सरांचं हे शालेय परिपाठ पुस्तक अतिशय उपयुक्त आहे. आता विद्यार्थी या पुस्तकाचा वापर करून रोज तारखेप्रमाणे उत्तमरित्या परिपाठ सादर करतात. आणि हो, फक्त परिपाठच नव्हे तर स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशी उत्तम माहिती यात आहे. महाराष्ट्रातील सर्व शाळा, शिक्षक, विद्यार्थी, पालक व विविध स्पर्धा परीक्षार्थी सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त, अभ्यासपूर्ण, वस्तुनिष्ठ माहितीचा खजिना असलेले एकमेव परिपूर्ण पुस्तक शालेय परिपाठ. तुम्हालाही जर ऑर्डर करायचे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करून किंवा मेसेज करून तुम्हीही मागवू शकता.